हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. आपण सर्वजण विचार करत आहोत की तलाठी भरती कधी होणार, जिल्हा परिषद भरती कधी होणार, नगर परिषदची भरती कधी होणार आहे, जलसंपदा विभागाची जाहिरात कधी येणार आहे, अशा सर्व वन विभागाची भरती आहे. तर ह्या सगळ्या भरतींच्या संदर्भात प्रोसेस सुरू आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्यांना आपण देवाभाऊ म्हणतो, यांनी स्वतःच आज जाहीर केलेलं आहे की सर्व विभागांमध्ये मोठी भरती होणार आहे. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की ही माहिती त्यांनी कुठं दिली, तर आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुकंपावर आधारित विद्यार्थी आणि MPSCमध्ये ग्रुप सीमध्ये 2023च्या परीक्षेत निवड झालेले विद्यार्थी, जे की 7 ते 8 हजार जागांची जाहिरात होती, अशा विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र हे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या हस्ते देण्यात आले आणि त्यावेळी भाषण करत असताना त्यांनी ही मोठी घोषणा केली. आता एक लक्षात ठेवा की देवेंद्र फडणवीस उगाच बोलायचं म्हणून बोलत नाहीत. आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे, जेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं की ही जाहिरात येणार आहे तेव्हा त्या जाहिराती त्या मुदतीमध्येच आलेल्या आहेत. मग आत्तापर्यंतचा त्यांचा जो ट्रॅक रेकॉर्ड आहे तो म्हणजे ते जे बोलतात ते करून दाखवतात भरतीच्या संदर्भात. त्यामुळं ते जर म्हणत असतील की सर्व विभागांमध्ये मोठी भरती होणार आहे तर त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल, कारण याच्या आधी ज्या ज्या वेळेला त्यांनी सांगितलं त्या त्या वेळेला ते भरतीच्या संदर्भात खरीच माहिती त्यांनी दिलेली आहे, इतर मंत्र्यांसारखी खोटी माहिती दिली नाही. मग नेमकं ते काय म्हणाले ती माहिती आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण त्यांच्या तोंडून माहिती ऐकणार आहोत. आता जर तुम्हाला सगळ्या सरळसेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळसेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. Vitthal Joshi ॲपमध्ये जेवढे सरळसेवा भरतीचे कोर्सेस आहेत ना, ते सगळे कोर्सेस या एकाच कोर्समध्ये तुम्हाला मिळतील. आता आपण माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ हे काय म्हटलेले आहेत ते त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
तयार करू, आपले जे काही त्या ठिकाणी त्यातनं आपण सेवा प्रवेश नियम नीट तयार करू, आपले जे काही त्या ठिकाणी बिंदू नामावली आहे त्या सगळ्या तपासून घेऊ. म्हणजे एक प्रकारे युद्धाला जाताना सगळी तयारी जी करावी लागते तशी सगळी तयारी करून आणि मग दुसरीकडे आपल्या नियुक्तीची जी सिस्टीम आहे ती अधिक पारदर्शी अशा प्रकारे करून आपण पुढच्या वर्ष जे आहे 2026 हे वर्ष मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. मला हे सांगताना एक आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपण जर बघितलं असेल तर आमच्या सरकारमध्ये अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या नियुक्त्या आम्ही.
तर तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो की देवेंद्र फडणवीस काय म्हटले की आत्ता जी बिंदू नामावली आहे, सरळ सेवा नियम आहेत, सेवा प्रवेश नियम आहेत, यांची तयारी जोमात चालू आहे. ती झाली की मोठी भरती निघणार आहे आणि सगळी भरती ही पारदर्शक पद्धतीनंच केली जाणार आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर तयारी लागा मित्रांनो, ज्यांना खरोखर नोकरी मिळवायची आहे त्यांच्यासाठी ही एक मोठी सुवर्णसंधी आहे. जशी 2023मध्ये एक मोठी भरती झाली तशीच आता परत एक मोठी भरती होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. Thank you very much.